चला मित्रांनो, आज दर्शन घेऊयात सातारा जिल्ह्यातील डोंगरांच्या कुशीत वसलेले यवतेश्वर म्हणजेच यादवकालीन श्री शंभू महादेवाच्या मंदिराचे. सातारा शहराच्या पश्चिमेस सुमारे पाच किलोमीटर अंतरावर यवतेश्वर हे डोंगरांच्या कुशीत वसलेले छोटेसे गाव. येथे यादवकालीन बांधलेले श्री शंभू महादेवाचे मंदिर व शेजारी ग्रामदैवत कालभैरवनाथाचे देवस्थान आहे. त्या देवाची यात्रा ही या भागातील सर्वात पहिली यात्रा असते. या दोन्ही मंदिरांना सभोवताली भक्कम दगडी तटबंदी आहे. या तटबंदीच्या दक्षिणेकडील भिंतीत एक विरगळ ठेवलेला आहे. मंदिरासमोर एक मोठी दीपमाळ असून मंदिराच्या आवारात इतर काही मूर्त्या ठेवलेल्या आढळतात. मंदिराच्या पश्चिमेकडील पिण्याचे पाण्याचे तळे देवतळे म्हणून ओळखले जाते. या तळ्याची बांधणी जांभ्या दगडातील वेगवेगळ्या पद्धतीची असून सध्या या तलावात जास्त पाणी टिकत नाही. हे मंदिर यादवकालीन असून मंदिरात शंकराची मोठी पिंड आहे. या मंदिरात गाभाऱ्याच्या समोर दगडात कोरलेले दोन सुंदर नंदी आहेत. शेजारी कालभैरवनाथाचे मंदिर देखील आहे. नंदी मंडप ओलांडून आत प्रवेश केल्यावर मंदिराचे सभागृह दिसून येते. या सभागृहाच्या पुढे मंदिराचे गर्भगृह असून गर्भगृहात श्री यवतेश्वराचे स्वयंभू शिवलिंग दिसून येते. यवतेश्वर शिवलिंग आकाराने भव्य असून गर्भगृहाच्या अंतर्भागाचे नूतनीकरण केलेले दिसून येते. मंदिराचे स्थापत्य पाहून हे मंदिर यादवकालीन असल्याची साक्ष पटते. मूळ मंदिराशेजारी श्री रामेश्वर शिवमंदिर असून या मंदिरातील शिवलिंग सुद्धा अतिशय भव्य आहे. मंदिराच्या आवारात मूळ पुरुष बाबाजी यांचे मंदिर आहे. बाबाजी हे मंदिराचे मूळ गुरुपुजारी होते असे या फलकावरून तरी दिसून येते. श्रावणात येथील वातावरण अगदी प्रसन्न असते. येथील महादेव अनेकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराची ख्याती राज्यभर असल्याने भाविक मोठ्या संख्येने श्रावणात महादेवाच्या दर्शनासाठी येतात. पुण्याहून सातारा मार्गे यवतेश्वर एकशे अठ्ठावीस किलोमीटर आणि मुंबईतून दोनशे एकाहत्तर किलोमीटर आहे. त्यामुळे बहुचर्चित कास तलाव व कास पठार आपण पाहायला येत असणार तर यवतेश्वर मंदिराला भेट नक्की दिली पाहिजे. कारण यवतेश्वर देवस्थान हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थानांपैकी एक असून एका निसर्गरम्य अशा ठिकाणी वसलेले आहे. येथील वातावरण शांत व प्रसन्न असते. तेव्हा महाराष्ट्राच्या धार्मिक वैभवात भर घालणारे यवतेश्वर देवस्थान एकदा तरी पाहायलाच हवे.